आतापर्यंत आमच्या तुम्ही सांगितलं की मुख्यमंत्री मराठवाड्यातले इतके झाले तितके झाले. अहो आमच्याच बांडगुळानं आम्हाला आतापर्यंत येड येड्यातून काढलं, लोकांना कधीच कळू दिलं नाही समाजाला काय करायचंय काय नाही. कारण हे जर लोक शाने झाले तर ह्याचा कोणी ऐकणार नाही ना या बांडगुळायचं. म्हणून हे राजकीय ह्याचा डाव होता आतापर्यंत, पण आता सर्वसामान्य लोक हुशार झालेत.
कशी भरता येईल चाळीस हजार? खाऊ काय आणि त्याच्यात भराव काय? फीस भरता येईल, पैसा लागेल ना. तर प- मार्क पडून बी, मार्क जरी जास्त पडले आमच्या मुलाला तर लागत नाही ना ते. फीस भरा म्हणतात डोनेशन.
आमच्या लेकरं बाळ शिकते ना, आम्हाला फी भरायची ते भेटणार नाही फी. आज लेकरं बाळ आमची शिकत म्हणजे फी पाच जी आता नव्या नव्याण्णव टक्के हे मार्क पडून आमचा विद्यार्थी पा- पाठीमागे यायलाय. आणि जे ओबीसी वाले आहेत समाज, त्याला जे आरक्षण आहे त्याला ते लागायचं पन्नास टक्के लागायचं ना ते ते आमचं, त्याच्यामुळे आम्हाला आरक्षणाची गरज आहे आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण जर भेटलं तर आमचा मुलगा कुठे लागू शकत ना. आता दोन एकर शेती, मी ऑटो चालवतो बारका, काय ऑटोवर किती उत्पन्न होतं? दोनशे तीनशे रुपये रोज पडते मला. काय उत्पन्न त्याच्यावर काय होणार माझं शिक्षण काय होईल माझं?
त्याला कामच नाही ना इकडं. ते एक जर शेती काढली त्याच्या वडिलानं तर ते एक कंपनीत तरी जाईल ना, ते त्याच्या म- कुटुंबापुरतं कमी होतं ते. आमच्या मराठवाड्यात तसं काहीच नाही ना, सोर्सच नाही ना करायला काही, म्हणजे क- कामच नाही ना हाताला काम तसं.
पण मग मी तेच मी माझा मुद्दा तोच होता की नगर जिल्ह्यामधला एक ठिकाणी तिथं जेवणाचा थांबा होता आणि त्यानंतर आता पुढे रांजणगावकडे मनोज जरांगे पाटील निघाले सुद्धा आहेत. या सगळ्या प्रवासामध्ये आम्ही अनेक लोकांना भेटतोय, त्यांच्याशी बोलतोय. असंच आम्ही आता एका ट्रकमध्ये आहोत जिथे हा ट्रक आता मुंबईपर्यंत जाणार आहे आणि इथे हे सगळे जे मराठा आंदोलक आणि मराठा बांधव बघतायत ते या सगळ्या मध्ये आहेत आणि मनोज जरांगेंच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलेले आहेत. या प्रवासामध्ये आपण अनेक लोकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवल्या, त्यांचे म्हणणं पोहोचवलं. एक म्हणणं त्यातलं खूप महत्वाचं सातत्याने होतं ते म्हणजे तरुणांचे प्रश्न आणि मनोज जरांगे सुद्धा सातत्याने म्हणत आलेत की हा गरीब मराठ्यांचा लढा आहे, आमच्या पोराबाळांना आरक्षण हवंय आणि ते आरक्षण मिळाल्यानंतर त्यांचं भविष्य आहे ते उज्ज्वल असणार आहे. नेमकं काय त्याचा अर्थ होतो आणि नेमकं काय अडचणी आहेत आरक्षण नसल्यामुळे किंवा काय परिस्थिती आहे सध्या गावागावांमध्ये, हेच आपल्याला या माध्यमातून जाणून घ्यायचं. आपल्यासोबत काही तरुण आपले मित्र सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. तू थोडं पुढे पुढे ये असं. मला सांग, तुझं नाव काय?
गणेश पौळ. हं.
गणेश, तुम्ही कुठनं आलेला आहात आणि आता तुम्ही किती लोक आहात इथे,
आम्ही राहणार इसाद आहे, गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी आहे. आम्ही सगळे पन्नास एक जण आलोय. हं.
कुठपर्यंत जाणार आहात तुम्ही, कुठनं निघालेला आहात?
आणि आम्ही जरांगे पाटलासोबत मुंबईपर्यंत जाणार आहे.
तुझं शिक्षण किती झालेलं आहे, घरची परिस्थिती आम्हाला एकंदर सांग. तुम्ही भावंड किती आहेत, घरी कोण कोण असतं, काय काय असतं,
आम्ही तिघं भाऊ आहे, आई पप्पा आहे. माझं शिक्षण दहावी पास आहे, पण शाळेत नाही जात, आता हॉटेलवर कामाला आहे. परिस्थिती खूप गंभीर आहे आमची.
शेती वगैरे तुमच्याकडे?
शेती खूप कमी आहे, आम्हाला दीडच एकर शेत आहे. वडील शेती करतात, मी हॉटेलवर गंगाखेडला काम करतोय.
मगाशी तुम्हाला बोलताना असं म्हणालास की तुमची शेती कशी कमी होत आली, काय नेमकं घडत होतं, काय काय एवढ्या वर्षांमध्ये बदल झाले ते सांग एकदा.
काहीच नाही, खूप शेतीमध्ये उत्पन्न कमी होत आहे. पाऊस मा शेतीमध्ये हे देत नाही, साथ देत नाही.
आता तू म्हटलंस की दीड एकर तुमची शेती आहे, तर दीड एकर मध्ये किती उत्पन्न होतं आणि वर्षाला किती उत्पन्न मिळतं तुम्हाला?
उत्पन्न आम्हाला वर्षाला सात आठ क्विंटल कापूस होता. या कापसाला भाव पण मिळत नाही. या कापसाला कुठं सहा हजार सात हजार भाव मिळायला आहे. काय होणार आहे? तेवढाच भाव होत आहे. दुसरं काय,
त्याच्यामध्ये वर्षाला किती उत्पन्न येतं?
वर्षाला किती पन्नास साठ हजार रुपये होत आहे.
पन्नास साठ हजार उत्पन्न येते त्याच्यामध्ये, पण त्याचा खर्च वजा जाता दहा बारा हजार रुपये एक राहते सालाकाठी. आणि दहा बारा हजाराकाठी सगळं घर चालवावं लागतं सालभर. त्याच्यात दवाखाना आला, कपडे आले, मजूर आला, सगळा हा सगळं करावं लागतंय तेवढ्यामध्येच.
शिक्षण आलं त्याच्यात.
पण मग तू मगाशी म्हटलं की शिक्षण तुला सोडावं लागलं, काय नेमकं परिस्थिती होती की तुला का वाटलं की आता शिक्षण नाही करता येणार आपल्याला, आपल्याला कुठेतरी कामाला जावं लागेल, नोकरीला जावं लागेल?
शिक्षण परिस्थितीत नाही ना शिकायला. घरची खूप हे आहे ना, कंडिशन बेकार आहे ना. हम्म.
परिस्थिती नाही, आरक्षण नाही.
तुम्ही किती भाव होता?
आम्ही तिघ जण भाऊ आहे. हम्म.
आता दीड एकर तुमच्या तिघांमध्ये वाटणार.
हा, दीड एकर तिघामध्ये आहे. हम्म.
तुला मुलं बाळा काही?
मला एक मुलगा आहे. हम्म.
तू त्याच्या शिक्षणासाठी काय करणार? म्हणजे हे जे आंदोलन करतोय आता, खरं तर तू म्हटलंस की आता मी शिक्षण घेत नाही, की तू शिक्षण सोडलेलं आहेस, तुला आरक्षण का महत्वाचं वाटतंय आता?
मी ते
कारण तू जसं म्हणतो की शिक्षण सोडलं तर तुला कदाचित आरक्षण मिळालं तर शिक्षणातले लाभ होणार नाहीत, नोकरी मिळाली तर तो वेगळा भाग आहे, पण सरकारी नोकरी मिळणं अवघड आहे कारण ग्रॅज्युएशन लागतं त्यासाठी. मग तुला आरक्षण आता का गरजेचं वाटतंय? तू या सगळ्या आंदोलनात का सहभागी झालाय?
मी माझ्या मुलाचं, मी जसं काम करायला तसं माझ्या मुलाला माझी अशी परिस्थिती येऊ नये म्हणून ह्या आरक्षणाला आहे ना मनोज जरांगे पाटलाला पाठिंबा आहे असा.
ओबीसी ना प्रत्येक कास्टमध्ये.
काय म्हणजे तू आता तुझा मुलगा किती वर्षाचा आहे आणि तुला काय बनवावंसं वाटतं? तुझं शिक्षण अर्धवट राहिलेलं आहे, त्याला काय शिकवायचं तुला?
त्याला जितकं शिक्षण ते शिकन तिथपर्यंत माझी ताकद आहे शिक्षण द्यायची. हम्म.
तुम्ही काय करता?
मी शेती,
किती एकर शेती?
मला चार एकर शेती आहे, दोघं भाऊ आहे.
दोन दोन एकर तुमचं.
दोन दोन एकर आहे.
काय पिकतं?
कापूस, सोयाबीन.
मग वर्षाकाठी किती येतं
वर्षाच्या गती ऐंशी नव्वद हजार उत्पन्न आहे.
आणि मग खर्च किती होतो त्यासाठी?
खर्च चाळीस हजार होते, निम्मा खर्च होते.
वर्षाकडे चाळीस एक हजार रुपये.
चाळीस हजार पुरतात. चाळीस हजारात घर भागवायचं एवढं. हम्म.
किती लोकांचं कुटुंब?
सहा लोकांचं कुटुंब आहे आणि सहा मी लेकरं माझी, मला तीन मुलं आहेत आणि भावाला एक मुलगा आहे आणि आई वडील, असं एवढं कुटुंब आहे.
चाळीस हजार रुपये. मग तुमची ती दोन एकर जमीन या सगळ्यांमध्ये आता तुमच्या मुलांमध्ये जर वाटणी झाली तर मग किती येतील?
माझ्या मुलाला अर्धा एकर येईन, अर्धाच एकर येणार, वीस वीस गुंठे.
पण मग काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आता शेतीमध्ये काही राहिलेलं नाहीये, शेतीच्या वाटण्या झाल्यामुळे कमी येते, त्याच्यामुळे आता गरज वाटते नोकऱ्यांची का? काय नेमकी परिस्थिती काय? शेतीमध्ये राम राहिलेलं नाहीये का आता नोकरी हाच एक ऑप्शन आहे?
शेतीमध्ये आता काही राहिलेच नाही ना. आता अर्धा एकर मध्ये कसं जगता येईल? आता त्याच्यानंतर शिकायला लागेल ना, शिकलं तर काहीतरी नोकरी लागन, लागला तर आम्हाला शिकाय गेलं तर आरक्षण नाही. म्हणजे शिकून बी जर शिकवाय तिथपर्यंत गेलं तर पैसा नाही, आणि तिकून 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 पैसा खर्चला तर नंतर शिकायला नोकरी अडचण यायली आरक्षण नसल्यामुळं.
फीचा मुद्दा होता की चाळीस हजार रुपये जर उत्पन्न असेल कुटुंबाचं
हो, तर फीस कशी भरता येईल चाळीस हजार? खाऊ काय आणि त्याच्यात भराव काय? फीस भरता यायला अं, पैसा लागेल ना. तर प- मार्क पडून बी, मार्क जरी जास्त पडले आमच्या मुलाला तर अं, लागत नाही ना ते. फीस भरा म्हणतात, डोनेशन होत नाही भरणं.
पण मग तुम्हाला काय म्हणजे ही भूमिका पटते की आपल्याला जरांगे पाटील जसं म्हणतात की आम्हाला आम्ही कुणबीच आहोत, म्हणजे तुम्ही म्हणजे आम्हाला कुणबी काय आणि मराठा काय एकच बांधव आहे, तर तुम्ही आम्हाला ते दिलं पाहिजे कुणबीतलं आरक्षण. का सरकार जे म्हणतं की आम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण, टिकणारं आरक्षण जे मागासवर्ग आयोग नेमलेलं आहे, त्याचं जे सर्वेक्षण चाललंय त्याच्या माध्यमातून जे मिळेल तर ते आरक्षण देऊ. मुख्यमंत्र्यांनी महाराजांसमोर शपथ पण घेतली होती की मी आरक्षण दिल्याशिवाय काही मागे हटणार नाही. तुम्हाला कुठलं पटतं?
नाही, आम्हाला कुणबी पडतं ना, कारण आम्ही अं, शेतकरी म्हणजेच कुणबी असतो ना, कारण आम्ही मुळातच कुणबी आहेत शेतीचे. पण आतापर्यंत आरक्षण आम्हाला हे मा- माहितीच नव्हतं. हे आता जरांगे पाटलांनी या नोंदी सापडल्या ना, चोपन्न लाख नोंदी सापडल्या. या नोंदी आधारेच आम्ही कुणबी आहेत ना, कारण ह्याच्यातच आरक्षण मिळायला पाहिजे.
तुमच्या गावात कोणाच्या नोंदी सापडल्या?
आमच्या गावात अं, पाहुण्यात आ- अजून राहिलेत आमच्याकडे, म्हणजे तपासाचं राहिले आहे. आता सर्वे चालू आहे, त्याच्यामध्ये आता कळन समजा.
सर्वे चालू सर्वे केलं ना आमच्या गावातला
आमच्या नोंदी आहेत, हैदराबाद साईडला निघतात आमच्या नोंदी.
पण अजून काही सापडलेलं नाही.
नाही सापडलं.
नाही सापडल्या अजून. चालू आहे.
हैदराबादला होतो पहिले आम्ही.
हा, हैदराबाद आमचं पहिलं टेस्ट हैदराबाद होतं थोडं.
हा, आम्हाला हैदराबाद होतं.
तू तुझं नाव काय पहिल्यांदा सांग आणि गाव
माझं नाव बालाजी विश्वंभर सातपुते.
काय, वय तुमचं,
माझं वय सव्वीस आहे.
काय करता काम?
काम मी दुकानदार आहे दुकानदार आहे.
तुमचं स्वतःचं दुकान आहे, काम करतं दुकान?
नाही, स्वतःच आहे दुकान.
दुकान
किराणा.
काय उत्पन्न किती होतं,
उत्पन्न वर्षाला एक दीड लाख होत असेल दुकानमध्ये. तर दीड लाखात आम्ही दहा जण कुटुंबात आहेत. त्या दहा जणाला किराणा, शेती कमी आहे.
किती आहे शेती
शेती का तीन चार एकर आहे समजा वडिलाची.
तुमच्या?
आम्ही दोन भाऊ. हं
तुमचे दोन दोन एकर आहे तुमच्या.
हो.
काय पिकतं,
आमच्याकडं अ, कापूस आणि सोयाबीन.
त्याचं काय उत्पन्न येतं मग?
त्याचं का शेतीचं एक येत असेल ना ऐंशी नव्वद हजार. आता शेतीतली तेवढी माहिती नसल्यामुळं आपल्याला हं, दुकानात.
तुम्ही दुकानच बघ. पण मग ह्या सगळ्या आंदोलनात तुम्ही तुम्ही तर व्यवसाय करताय, तर मग आरक्षण का महत्वाचं वाटतंय, आरक्षण का घ्यायला पाहिजे?
आरक्षण का आम्हाला आता नोकरीच्या वेळेस आरक्षण राहावं वाटते. पुन्हा फीस भरायच्या टायमाला आमची परिस्थिती तेवढी नाही भरण्यासाठी, म्हणून आम्ही जरांगे पाटलाच्या सोबतच या लढ्यात आता मुंबईहून आरक्षण घेऊनच घरी वापस जाणार, त्याच्याशिवाय वापसच जाणार नाहीत घरी.
तुमचं नाव काय,
जगन्नाथराव साहेब भोसले.
काय वय तुमचं,
तेहतीस वर्षे.
तुमचं लग्न झालंय, मुलं बाळ?
हो. दोन.
काय वाटतं म्हणजे आता ह्यांच्या दोघांच्या बोलण्यात आम्हाला ऐकलं, त्यांचं शिक्षण त्यांना करता नाही आलं, परिस्थिती असेल, इतर गोष्टी असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तर काही आरक्षणाचा लाभ होणार नाही, मुलांना आम्हाला शिकवायचं आहे, मुलांना शिकवायचं असेल तर मग फी लागणार आहे, मग आम्हाला बाकी त्यांना मार्क पडतात तर त्यांच्यासाठी जागा लागतील. तुमचं काय म्हणणं आहे?
तेच म्हणणं आहे, सहमत नाही मुद्दाशी मी. हां,
काय अडचणी वाटल्या तुम्हाला आतापर्यंत? मग आतापर्यंत वाटलं नाही की आरक्षण आता हा
तर मी माझं माझं स्वतः शिक्षण बारावीपर्यंत आहे. हां, नंतर परिस्थितीमुळे मी शिकू शकलो नाही. अं, नंतर मी बिल्डिंग लाईनमध्ये कामाला गेलो, मिस्त्री लाईनला मिस्त्री लाईनला हां, बांधकाम करतो.
कुठे बांधकाम
हं. मग मला वाटतं मी ज्या ठिकाणी शिकलो नाही मुलाला शिकवीन, म्हणून आरक्षणाची गरज आहे.
आता बांधकामातनं जे काय काम करता तुम्ही, किती उत्पन्न येतं तुमचं?
मला बारा हजार महिना पडते. अख्खं कुटुंब जगवायचे. हं.
आता तुमची मुलं शिकतात कुठे, काय करतात?
नाही, लहान मुलं आहेत, एक चार वर्षाचं, एक सहा वर्षाचं, एक शिकते.
पण काय वाटतं म्हणजे आरक्षण जर उद्या मिळालं किंवा जर त्या सोयी सुविधा मिळाल्या, काय फरक पडेल?
फरक पडेल ना, जे मी करू शकेल ना ते मुलं करतील ना. हं.
पण काय करावं वाटतं पोरांनी, काय शिकवावं वाटतं?
जे त्यांची जिद्द आहे, जे शिकतील ते. हं. त्यांच्या शिक्षणाप्रमाणे.
तुम्ही अं, काका अं, तुम्ही सांगा आम्हाला, काय कुठनं आलेले आहेत, गाव कुठलं तुमचं,
इसा इसा जाऊन आलो.
काय काय शेतीच व्यवसाय काय
शेती का दो, दो, दोन दोन एकर शेती. हम्म.
तुमची, म्हणजे की तुमच्या वाटणीमध्ये
नाही, आ- दोन भाऊ आहेत आम्ही. हां.
काय, म्हणजे मुलं आहेत तुम्हाला की काय?
नाही, काहीच नाही. हम्म.
काय वाटतं की आरक्षण काय प्रश्न सुटतील आरक्षण हे सगळे, की हा लढा कशासाठी एक नेमका
हे मग मत मरा आरक्षणासाठी
वाटतं प्रश्न सुटतील सगळे?
सुटतील.
तर अ,
आरक्षण भेटलं तर आमचं शंभर टक्के चांगलं होईल. आरक्षण भेटलं तर आमच्या लेकरं बाळ शिकते ना, आम्हाला फी भरायची ते भेटणार नाही फी. आज लेकरं बाळ आमची शिकत म्हणजे फी पाच जी आता नव्या नव्याण्णव टक्के हे मार्क पडून आमचा विद्यार्थी पा- पाठीमागे यायलाय. आणि जे ओबीसी वाले आहेत समाज त्याला जे आरक्षण आहे त्याला ते लागायचं पन्नास टक्के लागायचं ना ते ते आमचं त्याच्यामुळे आम्हाला आरक्षणाची गरज आहे आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला आरक्षण जर भेटलं तर आमचा मुलगा कुठेतरी लागू शकत ना. आता दोन एकर शेती मी ऑटो चालवतो बारका, काय ऑटोवर किती उत्पन्न होतं, दोनशे तीनशे रुपये रोज पडते मला. काय उत्पन्न त्याच्यावर काय होणार माझं शिक्षण काय होईल माझं? ते लेकरा बाळासाठी काहीतरी मला व्हावं, त्याच्यामुळे आर- आरक्षणाची गरज आहे आम्हाला. ऑटो चालला तर तीनशे रुपयांना काय पोट भरणार आमचं? दोन, एक मुलगी एक मुलगा आहे मला.
पण मी आता जसं आप- तुमच्या सगळ्यांशी बोलतोय, एक गोष्ट तर याच्यातनं जाणवतीये की शेतीमध्ये काही आता राहिलेलं नाही, म्हणजे शेती कमी होत आली आहे, तर दुष्काळ आला, पिकं मिळत नाही, भाव मिळत नाही पिकाला, मग काय मग आता ही जी परिस्थिती मराठवाड्यातली, खास करून आपण मराठवाड्याबद्दल बोलतो कारण तुम्ही सगळे मराठवाड्यातले आहात, तर मराठवाड्यात नेमकी काय परिस्थिती, तुम्हाला काही फरक वाटतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये, किंवा अ, कशा अर्थाने तिथं परिस्थिती वेगवेगळी वाटते तुम्हाला?
नाही, इकडं आता आम्हाला अनुभवच नाही ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय उत्पन्न, इकडे उत्पन्नातलं आम्हाला फळबाग.
पण मग शेतीमध्ये काय बदल वा- जाणवले तुम्हाला इतक्या वर्षामध्ये, काय फरक पडला आतापर्यंत येता येता की अ, म्हणजे की शेती आता तशी राहिली नाहीये कामासाठी.
इंडस्ट्रियल एरिया आला इकडं.
सर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये काय फरक आहे? पश्चिम महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रियल एरिया आहे सगळा. कुठंतरी एक मजूर एक इंडस्ट्रीमध्ये नोकरीला असतो, हे असतो, दोन्हीच्या याच्यावर तो भागून जातो. आणि जवळ मोठ्या सिटी आहेत, औरंगाबाद आहे, पुणा आहे, मुंबई आहे. या सिटीला दूध, भाजीपाला, मार्केट हे थोडंफार शेतकऱ्याकडून जाऊन थोडंफार उत्पन्न इथं मिळतं. मग मराठवाड्यामध्ये ती स्थिती नाही आहे ना. सोयाबीन आणि कापूसच आहे. सोयाबीन आणि कापसाला या दोन्ही गोष्टीला भाव नाही आहे. आज कापसाला सात हजार रुपये भाव आहे. दोन हजार सहाला सात हजार सहा हजार होता, आज सात हजार आहे. त्यावेळेस मजुरी दोन रुपये किलो होती, आज बारा रुपये किलो कापूस आहे येचायला मजुरीनं. मग हे परवडत नाही ना.
पण मग तुम्हाला असं वाटतं की म्हणजे राज्यकर्ते आतापर्यंत झाले महाराष्ट्रामधले, तर त्यांनी ज्या इंडस्ट्री व्हायला हव्या होत्या किंवा शेतीला पूरक व्यवसाय हवे होते, नोकऱ्या हव्या होत्या, त्या कुठेतरी मराठवाड्यात आणण्यात कमी पडले किंवा त्याच्यामध्ये त्यांचं कधी काहीतरी मागे राहिले?
हा, आल्याच नाही ना. आमच्या मराठवाड्यात नाहीच आल्या ना. औरंगाबाद एक सोडलं तर बाकी कुठंच नाही आहे. परभणी नाही, जालना नाही, औरंगाबाद औरंगाबाद आहे तेवढं, हिंगोली नाही, बीड नाही. सगळे इकडे ऊसतोड मजूर हे ते सगळे लोक आहेत.
मजुरीचा जाणार आहे.
मजुरीचाच विषय आहे सगळा तिकडे मराठवाड्यामध्ये.
आता त्यांनी मुद्दा काढला तो महत्वाचा आहे, म्हणजे पुणे, मुंबई किंवा मराठवाड्याचा आपण पश्चिम महाराष्ट्र घेऊ, सातारा, सांगली, कोल्हापूर, एकतर ऊसाचं उत्पन्न आहे, शेती आहे, तिथे भाव आहे, बाकी इंडस्ट्री पण आहेत, एम I D C असतील, इतर जे काही व्यवसाय असतील ते येतात. मराठवाड्यात नेमकी काय परिस्थिती वाटते? इतक्या वर्षामध्ये जे व्यवसाय यायला हवे होते, काय उत्पन्नाच्या साधनं यायला हवी होती, नोकऱ्या हव्या होत्या, एम I D C हवं होतं, काही आलंय आतापर्यंत? कंपन्या यायला हव्या होत्या कुठल्या?
मराठवाड्यात कुठलीच कंपनी नाही, कुठंच कंपनी नाही. मराठवाड्यात सगळं खाली गरज आहे, कारण शेत कोरडवाहू बी आहे शेती आणि मग कंपन्या पण नाहीत, कारण परिस्थिती खूप बेकार आहे मराठवाड्याची.
परिस्थिती बेकार आहे. एक एक जर घरात जर करता झाला त्याला दुसऱ्या हाताला कामच नाही ना इकडं.
मराठवाड्याची.
ते एक जर शेती काढली त्याच्या वडिलानं तर ते एक कंपनीत तरी जाईल ना, ते त्याच्या म- कुटुंबापुरतं कमी होतं ते. आमच्या मराठवाड्यात तसं काहीच नाही ना, सोर्सच नाही ना करायला काही, म्हणजे क- कामच नाही ना हाताला काम तसं.
पण मग मी तेच मी माझा मुद्दा तोच होता की इतक्या वर्षात आता मराठवाड्यातले तर सर्वात जास्त मुख्यमंत्री झालेले आहेत, वाटतं त्यांनी काही करायला हवं होतं, इंडस्ट्री असेल, कंपन्या हव्या, नोकऱ्या हव्या होत्या,
हो झालं. हा करा हवंच पाहिजे. तिकडं आलंच नाही ना ते, इंडस्ट्री एरियाच आला नाही तिकडं, त्यांचं लक्षच नाही तेवढं ते.
काय वाटतं कारण की न येण्यामागे काय कारण वाटतं?
आता कारण त्यांना हे पण ते जास्त इकडंच ते इकडं पैशाकडे पैसा चालल्यासारखं आम्ही मागासल्या मागासच राहिलो, गरीबाला गरीबच राहिलो. आज आता म- शाळेमध्ये जर गेलं तर एका कास्टवाल्याला बुट चपलं भेटते तर ह्या ओपनच्या वाल्याला भेटत नाही. म्हणजे आज शिकायला तिथूनच जातीवाद तयार क- तयार तयार व्हायला नाही. आम्ही गाव लेवलवर सो सोबतच राहतो त- तिथं ओबीसी झालं, हे झालं, प्रत्येक गोष्टीत आम्ही देवाणघेवाण करतो त्यांच्यासोबत, सुखादुखात आम्ही आमच्या सोबत असते ते. हा आमचे बा-
बांधव आहेत.
ओबीसी आम्ही सग आपण सगळ्या चर्चा करतोय, सगळ्या गोष्टींवर बोलतोय.
ओबीसी बांधव आहेत.
मुद्दा राहतोय शेतीचा. जसं सगळ्यांनी आपल्याला जवळजवळ सांगितलं की जी शेती वडिलोपार्जित होती ती कमी कमी होत आली, शेतीमध्ये उत्पन्न नाहीये, मालाला भाव नाहीये आणि मग भावंड वाढली तशी शेती कमी झाली, उत्पन्न कमी झालं, इंडस्ट्री नाही, नोकऱ्या नाही, त्यामुळं काय करायचा हा प्रश्न आहे.
डिवायडेशन झालं ना.
काय वाटतं, काय अडचणी मराठवाड्यातल्या आहेत नेमक्या की इथं हा सगळा जो लढा आहे मनोज जरांगेंनी सुरू केलेला तो आता वाढत चालला आणि इतकं समर्थन मिळतंय?
माझं नाव माणिक साधो डोने, राहणार इसाद, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. मी ओबीसी समाजाचा कार्यकर्ता आहे आणि हे संपूर्ण इसादवासी आहे, आमचे वर्गमित्र आहेत, गाववाले आहेत. आम्ही गुन्हा गोविंदांना नांदतो. इथे जातीचा काही संबंध नाही. मराठा समाजाला शैक्षणिक आणि आरक्षण मिळालंच पाहिजे. मनोज जरांगे पाटील जे लढतात त्यांना विरोध जे करतात आरक्षणासाठी ओबीसी समाजाचे नेते, त्यांचा विरोध चुकीचा आहे. शैक्षणिक आरक्षण मिळालंच पाहिजे प्रत्येकाला. आता यांचा हा मुलगा शिकू शकला नाही, कारण शिकू शकला नाही कारण याला आरक्षणाचं मिळालंच नाही ना. जसं मला आरक्षण मिळालं, काय माझ्या कुटुंबाला मिळालं, तसं मराठा समाजाला कुठं
पण तुम्हाला आरक्षणाने काय फायदा झाला?
आम्हाला आम्हाला त्यांची त्यांना जे फीस भरावं लागते ती मराठा समाजाला भरावं लागते, ते आम्हाला भरावं लागत नाही. किंवा एम बी बी एस जे लेकरं होतात काय त्यांना आमच्यातून फीस वापस येते, पण यांची फीस संपूर्ण शासनाला भरावं लागते. हे इतका फरक आहे आमच्यातला. आता मा ओपन ओपनपेक्षा ओबीसी समाज नोकरीमध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि जे काही विद्यार्थी आता शिकलेले आहेत शंभरला शंभर टक्के गुण मिळून सुद्धा आमचा पंचवीस पंच्याहत्तर टक्केवाला लागते, पण ओपनवाला नव्वद टक्क्यापर्यंत पण लागत नाही त्याच कॉस्ट आरक्षण असल्यामुळं इतका फरक आहे.
मग म्हणून तुम्हाला असं वाटतं की हा लढा महत्वाचा आहे आणि हा मुंबईपर्यंत झाला पाहिजे?
मुंबईपर्यंत गेला पाहिजे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही वापस येणार नाहीत. मराठा समाजाला एकशे एक टक्का आरक्षण पाहिजेच शैक्षणिकमध्ये.
पण आता विषय निघालाय म्हणून आणि तुम्ही सगळं सांगितलं म्हणून की मनोज जरांगे पाटील म्हणतात की ओबीसी मधनं आरक्षण हवे, कारण आम्ही ओबीसीच आहोत, आम्ही कुणबीच आहोत. तुम्ही आता उल्लेख केला म्हणून मी म्हणतो की तुम्ही जसं म्हणाल की मी ओबीसी आहे आणि मी सुद्धा याला पाठिंबा देतोय. दोन प्रवाह आहे याच्यामध्ये. सरकार म्हणतंय की आम्ही टिकणारं आरक्षण देऊ, त्याच्यासाठी मग राज्य मागासवर्ग आयोग सर्वेक्षण करताय, त्यांना आदेश दिलेत. दुसरीकडे क्युरिटी पिटिशन चालू आहे, कदाचित त्याची उद्या हिअरिंग सुद्धा होईल. आणि दुसरीकडे अजून जे इतर मार्ग आहे त्या मार्गातनं सुद्धा आरक्षण द्यायचा प्रयत्न सुरू आहे. ईडब्ल्यू एसचं आरक्षण तुम्हाला माहिती आहे जे आहे आणि ते त्याच्यामध्ये सवलत सुद्धा मिळते. तर मग अशा वेळी मग जी मागणी मनोज जरांगेंची की आम्हाला कुणबी सर्टिफिकेट्स द्या किंवा आमच्या ज्या नोंदी सापडतील त्याच्या आधारे तुम्ही आम्हाला आरक्षण द्या, की मग टिक जे सरकार म्हणतं की आम्ही प्रयत्न करू, टिकणारं आरक्षण देऊ, सर्वेक्षण करू, ते आरक्षण तुम्हाला महत्वाचं वाटतं? हा प्रश्न तुमच्यासाठी अशासाठी महत्वाचा आहे कारण तुम्ही ओबीसी बांधव म्हणून म्हणताय आणि हा लढा आता असा सुरू झालाय की ओबीसी मधनं आरक्षण नको, टिकणारं आरक्षण, वेगळं आरक्षण द्या.
सर, ओबीसी मधून दिलं तरी चालतंय, पण कसं टिकणारं द्यावा मराठा समाजाला आरक्षण. काय शैक्षणिक आरक्षण मिळालंच पाहिजे आणि जेवढं टिकल तेवढं चांगलं द्यायला पाहिजे.
जर अ, मग तुम्हाला मराठा समाज ओबीसीत आला तर संख्या वाढणार नाही असं वाटत नाही? कॉम्पिटिशन वाढेल असं अ, वाटतं तुम्हाला?
त्यांना पहिलं आरक्षण शंभर टक्के आरक्षण पहिलं ओबीसी समाजातूनच आहे आणि आता पण त्यांचा तोच लढा आहे आरक्षणासाठी.
आम्ही निजामकालीन नोंदी असल्यामुळं आम्ही अशिक्षित लोक होते त्यावेळेस त्यांनी घेतलं नाही, नाही तर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला पण दिलं होतं अ, त्या त्या काळात, पण ते घेतलं नाही. म्हणा अशिक्षित होते सगळे, अज्ञान होते, त्या ह्याच्यानं आम्ही मागास मागच राहिलो.
उघडकेस आणल्या नव्हत्या. लपू- ज्या बाहेर ज्या नोंदी होत्या ना बाहेर राज्यातल्या, तर त्या म्हणजे लपून ठेवलेल्या होत्या, त्या अशा उघडकेस आल्या नव्हत्या. आता जरांगे पाटलाच्या च्यानं उघडकेस आल्या, त्याच्यामुळे त्या हा.
गाव पातळीवर जर विचार केला ना सामान्याचा जगण्याचा, आणि ते आम्हाला सोयी सुविधा राहावं वाटतात. आम्ही आता एवढं एकदाच जिंदगी येणार ना माणसाची, मोबाईल राहावं वाटतंय, हे सगळ्या चेन कशा करायच्या माणसाला? नोकरदाराला लाख लाख स- एक कर्मचारी झाला तर त्याला किती पटीनं वाढ व्हाली. आमच्याही भावाला भाव द्यावा ना, न्याय द्यावा ना तसा. कर्मचाऱ्याला किती पगारी वाढतात वाढवतात, त्याचे कोणते आयोग आयोग लागू झालेत, पाचवा व्हालाय, सहावा व्हालाय, सातवा व्हालाय. आम्हाला म्हणजे काहीच नाही, शेतकऱ्याकडे लक्षच नाही, त्याला सोर्सही नाही, फी कशी भ- भरायची? म्हणजे आम्ही मरतच राहायचं का प्रत्येक गोष्टी? आज समजा माझा एक लाखाच्या मधात सोर्स आहे तर तर पन्नास चाळीस ते पन्नास हजार खर्च होते त्याच्या शेतीत. नवरा बायको आम्ही ब- तिथं राब राब राबतो, होईल तेवढं करतो काहीतरी पिकल म्हणून, पण शेवटी ते लोकांचे याजान काढतो काढतो त्या टायमाला, घालायच्या टायमाला, आणि पुन्हा मग ते लोकांचे दिले की काय आमच्या हातात काय कोरडं हे काही
तर खरं तर आपण समअप करायला हवं. खरं तर बऱ्याच वेळा आपण चर्चा केली, सगळ्यांचा म्हणण्यातला एकच अ, त्यातला आपण जर त्यातला जिस्ट काढला किंवा आपण त्यातला आपण काय कन्क्लुजन काढला, त्याचा अ, अर्थ काढायचा प्रयत्न केला, तर असं म्हणणं एक अ, लक्षात आलं की मराठवाड्यामध्ये खास करून, कारण सगळी इथली अ, जे आपले बांधव ते मराठवाड्यातले आहेत, शेती जी होती ती कमी होत आली, कोरडवाहू शेती होती, अ, भावांमध्ये वाटण्या झाल्यानंतर प्रत्येकाच्या वाटणीला कमी शेती आली आणि अ, शेती कमी झाल्यानंतर त्यातलं उत्पन्न घटलं, नोकरीच्या साधनं काही उपलब्ध झाली नाहीत आणि त्याच्यामुळे मग आरक्षण जर मिळालं, सवलत मिळाल्या, जागा मिळाल्या तर कदाचित हे सगळे प्रश्न सुटू शकतील.
विभागणी झाली.
अर्थात आता ह्या सगळ्यांचा लढा हा स्वतःसाठी नाहीये, त्यांच्या मुलांसाठी आहे. त्यांचं पुढचं जे भविष्य आहे, त्यांची जी पुढची पिढी आहे ती अ, पुढे ज-
जरा शिक्षणावर विचारा ना, शिक्षणाचं आणि आरक्षणाचं काय संदर्भ जरा?
तुम्ही जे आता म्हणलेत की दुसऱ्या कुणा आरक्षण द्यायचं, दुसऱ्या ह्याच्यातून द्यायचं, तर मागासवर्ग आयोग ह्याच्यातून काय गरज आहे? जिथं आमच्या कुणबी नोंदी घटल्यात त्या ठिकाणी आम्हाला आरक्षण भेटावं ना.
सरकार काही पण सांगेल, इतके दिवस बी काही पण सांगितलं. आतापर्यंत आमच्या तुम्ही सांगितलं की मुख्यमंत्री मराठवाड्यातले इतके झाले तितके झाले. अहो आमच्याच बांडगुळानं आम्हाला आतापर्यंत येड येड्यातून काढलं. लोकांना कधीच कळू दिलं नाही समाजाला काय करायचंय काय नाही. कारण हे जर लोक शाने झाले तर ह्याचा कोणी ऐकणार नाही ना या बांडगुळायचं. म्हणून हे राजकीय ह्याचा डाव होता आतापर्यंत. पण आता सर्वसामान्य लोक हुशार झालेत, कोणी कोणाचं ऐकाय तयार नाही. म्हणून जरांगे पाटलासारखा माणूस आज आम्हाला भेटलाय, आम्ही त्याच्या पाठीमागे राहणार आणि आरक्षणच मिळून आम्ही गावाकडे येणार, तोपर्यंत आम्ही गावाकडे येणार नाहीत.
सर, आम्हाला गाववाल्यानं प्रत्येक घरातून वर्गणी करून आम्हाला किराणा वगैरे सगळं भरून दिले. ते
दोन महिन्याचा किराणा भरला या.
किराणा सगळा भरून, सगळा किराणा इथंच आम्ही सगळा गॅस भट्टे ते सगळं खायचं साहित्य जे हे करून इथं तयारी निशी आलो. आज आम्हाला आता म- म- आरक्षणाचा लढा शेवटपर्यंत लढायचा आहे. तिथं ज- दोन महिने जरी वेळ लागला तरी आम्ही तिथं थांबणार.
आपण सगळ्यांच्या जवळ जवळ प्रतिक्रिया घेतल्या.
शेवटचा एक प्रश्न विचारा सर, आरक्षण कशासाठी पाहिजे?
अगदी अगदी शेवटची तुमची कमेंट. हा, मी आपण जे म्हणत होतो की जर आलंच खरं तर सगळ्यांचं की आरक्षणामधनं, आता तुम्ही सांगा हवा तर तोच प्रश्न तुम्हाला की सगळा लढा सुरू आहे आरक्षणाबद्दलचा, काय वाटतं की आरक्षण जर उद्या मिळालं तर काय तुमचे प्रश्न सुटू शकतात?
आरक्षण जर मिळालं सर तर शिक्षणामध्ये जे ग्र आता एम बी बी एस करायचे मुलीला किंवा मुलाला, तर आज एकशे पाचशे एकवीस मार्क घेऊन ओपनचा मुलगा लागत नाही आणि चारशेवाला डॉक्टर एम बी बी एस होतो. असं ओबीसी मध्ये आणि ओपन मध्ये इतका फरक आहे. तर हा फरक कसा भरून निघायचा? चारशेवाला जर उद्या डॉक्टर झाला आणि साडेपाचशेवाला जर घरी राहिला तर साडेपाचशेवाला डॉक्टर अधिक चांगला असेल का चारशेवाला अधिक चांगला असेल? हा बी प्रश्न ह्याचा आहे ना, आरक्षणामध्येच आहे ना. मग आरक्षणाबाई जर चारशेवाला डॉक्टर होत असेल आणि साडेपाचशेवाला घरी राहत असेल तर हा खूप चुकीचा विषय आहे आणि हा विषय असा होत जाऊ नये.
तर जवळजवळ सगळ्यांच्याच प्रतिक्रिया आपण आता ऐकलेल्या आहेत आणि अर्थात जे सगळे मुद्दे आलेले त्याच्यात शेतीबद्दलचा असेल, नोकऱ्यांचा असेल, शिक्षणामधल्या संधीचा असेल आणि त्या कमी होत जाणं आणि त्याच्यामध्ये तफावत आढळण्याच्यामुळे आता आरक्षण हवंय. आणि म्हणूनच कदाचित जसं हे सगळ्यांनी म्हटलं आणि मनोज जरांगे पाटील सातत्याने म्हणतात की हा लढा काही कुठल्या पुढाऱ्याचा नाहीये, हा सामान्य मराठ्याचा लढा आहे, गरीब मराठ्याचा लढा आहे आणि तो आम्ही लढू, आम्हाला आरक्षण हवंय आणि ते आम्ही मुंबईला जाऊन मिळवणारच आहेत. आणि म्हणूनच जसं त्यांनी सांगितलं की आता त्यांनी किराणा भरलाय दोन महिन्याचा आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ते मुंबईवरनं घरी काही जाणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तो चंग बांधलेला आहे. ह्या सगळ्या चर्चेतनं किंवा ह्या सगळ्या गप्पांमधनं हा हेच सांगायचा प्रयत्न होता की नेमकी परिस्थिती काय आहे. लढा आपण रस्त्यावर बघतोय, गर्दी येतेय, मनोज जरांगे यांचं स्वागत होतंय, त्यांना भेटतायत, पण प्रश्न काय आहे, नेमकं ग्राउंडवर काय आहे, नेमकं मनामधली कुठली आग आहे, पोटामध्ये कुठली आग आहे, काय नेमकं घडते ग्राउंडला आणि त्याच्यामुळे हे सगळे लोक घरदार सोडून, कामधंदे सोडून, शेती सगळं सोडून एका मनोज जरांगे पाटलांच्या मागे आहेत आणि ते मुंबईपर्यंत जायला तयार आहेत, कुठल्याही गोष्टीवर हटायला तयार नाहीत. त्याच्या मागची कारणं काय होती हेच आपण या सगळ्यामधनं समजून घ्यायचा प्रयत्न केला.
हम तुम्हारे साथ हैं.
कॅमेरा पर्सन गोपाल हरणेसह राहुल गायकवाड, Mumbai Tak.